ही अत्यंत दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी जे शौचालय आहे त्या शौचालयामधली ही अवस्था अत्यंत घाण शौचालय आहे. अ, या ठिकाणी ड्रेनेज सिस्टम चोकअप झालेले आहे, तिथून पाणी जात नाही आणि दरवाजाची अवस्था तर पाहाल तर तुम्ही बघा या ठिकाणी त्याला कडी नाही, कोयंडा नाही, तुटलेला दरवाजा आहे. त्याला अ, हा पलीकडून सगळं दिसतंय, आतमध्ये वॉशरूममध्ये आलेला माणूस दिसतोय. शिवाय खाली तिथं दगड लावा लागतो, एक ब्लॉक लावा लागतो, तेव्हा तो दरवाजा लागतो. दरवाजाच्या बिजागऱ्या निसटलेल्या आहेत, दरवाजानी अंग टाकलेलं आहे, बिजागऱ्या तुटलेल्या आहेत. अ, अ, शौचालयाला गेलेल्या माणसाच्या अंगावर तो दरवाजा पडू पण शकतो. खाली एका बिजागरीच्या आधारावर हा दरवाजा कसा तरी तग धरून आहे. अ, अशा पद्धतीचा हा दरवाजा अ, क्रीडा संकुलाच्या आतील ही अवस्था आहे. अ, शौचालय किंवा स्वच्छतेच्या बाबतीत या ठिकाणी आपण पाहतोय की किती दयनीय अवस्था या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे क्रीडा संकुल आहे. इथलं व्यवस्थापन आणि अ, जे काही संबंधित प्रशासन आहे ते काय करतंय हा प्रश्न आहे. विविध भागातील अ, क्रीडापटू या ठिकाणी खेळासाठी येतात, स्पर्धेसाठी येतात आणि अशा पद्धतीची शौचालयाची जर अवस्था असेल तर खूपच गंभीर गोष्ट आहे. अत्यंत घाण हा जो आतला जो काही परिसर आहे तुम्ही बघताय, शौचालयामधील अ, फरशीवर अत्यंत घाण स्वरूपात अ, या ठिकाणी काही साठलेलं आहे. आणि आपण पाहतोय की बालेवाडीचं जे स्टेडियम आहे, छत्रपती अ, शिवाजी महाराज क्रीडा संकुल, हा रनवे आहे हा क्रीडा संकुलाचा आणि रनवेच्या बाजूला असलेलं ते शौचालय. अशा पद्धतीची दयनीय अवस्था जर का या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा संकुलाची असेल तर शासन, प्रशासन आणि संबंधित प्रशासन काय करते असे या ठिकाणी क्रीडापटू प्रश्न उपस्थित करत आहे. शौचालयाची स्वच्छता करून ते मेंटेन केलं पाहिजे अशी क्रीडापटूंची मागणी आहे.